पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योग दिन साजरा केला. विशाखपट्टनम येथे आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीस, पाच लाख लोकांचा सहभाग. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी विशाखपट्टनम येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पाच लाखहून अधिक लोकांनी एकत्र येऊन सामूहिक योग साधना केली, ज्यामुळे हा योग दिन एक ऐतिहासिक आणि जागतिक लक्ष वेधणारा प्रसंग ठरला. घटक आणि वैशिष्ट्ये. आंध्र प्रदेश सरकार व केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने भव्य आयोजन. समुद्रकिनाऱ्यालगत खुले मैदानात आयोजित योग सत्र. विद्यार्थ्यांपासून ते सैन्य दल, योग गुरु, वरिष्ठ नागरिकांपर्यंत सर्व स्तरातील सहभाग. Yoga for harmony and peace या संकल्पनेवर आधारित सत्र. हा योग दिन आनंदात आणि उत्साहात पार पडला. या योग दिनामध्ये सर्व स्तरातील लोकांनी सहभाग घेतला होता.
Like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.